तुमच्या घरात शालेय विद्यार्थी असतील तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही बदलापुरातले रहिवासी असाल तर ही बातमी ऐकाच. तुमच्या मुलानं शाळेत चुकून जरी शिवी दिली तर तुम्हाला महागात पडू शकतं. आम्ही असं का म्हणतोय? तर मुलांची शिवराळ भाषा काढून टाकण्यासाठी बदलापुरात शिवीमुक्त शाळा हे अनोखं अभियान आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून राबवलं जाणार आहे. मुलांच्या वर्तनावर शिक्षकांचा वॉच असणार आहे. मुलांनी शिवीगाळ केल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल. तसंच हा दंड पालकांना भरावा लागणार आहे. बदलापूरमध्ये शिवीमुक्त शाळा अभियान आता आमदार किसन कथोरेंनी राबवलेलं आहे.
शाळा हे पवित्र स्थळ आहे, त्या ठिकाणी चांगले विचार व्हावेत याच दृष्टीने भविष्यातला बदलापूरमधला विद्यार्थी विद्यार्थिनी ही चांगल्या विचारातून घडावी यासाठी शिवमुक्त शिवीमुक्त अभियान आपण बदलापूर आणि पूर्ण या तालुक्यामध्ये सुरू करतो किंवा मतदारसंघात सुरू करतोय. मुलांना शिव्यांच्यापासून मुक्ती मिळावी, शाळेमध्ये कुठेही शिवी होऊ नये, अशा प्रकारचा वाईट शब्द निघू नये, हा चांगला संकल्प आपण या मतदारसंघात सुरू करतोय.
आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरमध्ये. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील भिगवणमध्ये यात्रा कमिटीच्या विशेष सभेत राडा झालेला आहे. ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त सभा बोलावण्यात आली होती. ग्रामस्थ विषय मांडत असताना तहसीलदार सभेतून उठून दुसऱ्या दालनामध्ये गेले आणि त्यानंतर ग्रामस्थांनी राडा घातला. गावामध्ये यामुळे तणाव निर्माण झाला होता. विदर्भ एक्सप्रेसमध्ये बुरखाधारी महिलेनं धुमाकूळ घातलेला आहे. तिकीट तपासणीसाठी आल्यावर सदर महिलेनं या तिकीट तपासनीसांसोबत हुज्जत घातली. महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी सदर महिलेला या डब्यातून उतरवलं, मात्र ही महिला दुसऱ्या डब्यात बसून पुढे गेली.
आ जाओ नीचे, आ जाओ पहले.
या प्रकरणी महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला असून महिलेचा आता पोलीस शोध घेत आहेत.
टिकट दिखाने के लिए इतना टाइम लगता है? दिखाओ इधर. आ जाओ जल्दी आ जाओ, नीचे आ जाओ.
बहुत हो गया तुम्हारा खेल.
आ जाओ पहले नीचे आ जाओ.
ज्यादा गुंडागर्दी करने की जरूरत है नहीं क्या?
आ जाओ.
ज्यादा गुंडागर्दी करने की जरूरत है नहीं.
गुंडागर्दी कौन कर रहा है यहाँ पे?
अरे तिकीट तर दिखाओ.
लेकर जाओ और दिखा रही हूँ ना.
तुम्हाला तिकीट तर दिखाओ पहिले. दिखाओ ना फिर. इतना टाइम लगता है क्या?
बताओ फिर. आ जाओ नीचे, आ जाओ पहले.
कोलकात्याहून मुंबईकडे येणाऱ्या गीतांजली एक्सप्रेसमध्ये पाण्याच्या बाटल्या आणि खाद्यपदार्थ एमआरपीपेक्षा जास्त किमतीमध्ये देत असल्याची तक्रार करण्यात आली. मात्र तक्रार करणाऱ्या प्रवाशालाच I R C T C कर्मचाऱ्यांनी मारहाण केली. अशा कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची आता मागणी करण्यात आलेली आहे.
किससे बोलते हैं आप?
लोकलमध्ये जागा मिळवण्यासाठी चालती लोकल पकडणं अंबरनाथमध्ये एका प्रवाशाला चांगलंच महागात पडलाय, कारण तोल जाऊन प्लॅटफॉर्म आणि लोकलच्या मध्ये हा प्रवासी अडकला होता. यामध्ये हा प्रवासी गंभीर जखमी झालाय. आरपीएफनं त्याला बाहेर काढत उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयामध्ये दाखल केलेला आहे.
डोंबिवली पश्चिम भागामध्ये वाहतूक पोलिसांच्या मनमानी कारभाराविरोधात रिक्षा चालकांचा आक्रोश पाहायला मिळाला. डोंबिवली रिक्षा चालक मालक युनियननं आज रिक्षा बंदची हाक दिली. या आंदोलनाला ठाकरे गटानं पाठिंबा दर्शवत सक्रिय सहभाग घेतला आहे. यवतमाळमध्ये मावा खाऊन थुंकणाऱ्याला बदडण्यात आलेला आहे.
माझ्या काकासोबत जलद नाही आलं पाहिजे. हा, असं सपोज टाकायला लागते.
यवतमाळ ते नाकापारडी एस टी बसमधील प्रवासी मावा खाऊन थुंकत होता, त्यामुळे संतप्त झालेल्या तिघांनी त्याला चांगला चोप दिला. ही घटना वडगाव परिसरात घडलेली आहे. संभाजीनगर शहरामध्ये भर रस्त्यात महिलांच्या मंगळसूत्र हिसकावण्याचे प्रमाण जे आहे ते वाढलेलेच आहेत. त्यामध्ये आता महिलांच्या छेडछाडीचीही भर पडलेली आहे. बन्सीलाल नगरमधील रस्त्यावर महिलांची मोटारसायकलवरून जाणाऱ्या तरुणांनी छेडछाड काढल्याचे अनेक घटना ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीच्या एका घटनेचा सीसीटीव्ही समोर आला आहे. नांदेडमध्ये वादळी वारा आणि पावसानं अक्षरशः या भागाला झोडपून काढलाय. अर्धापूर तालुक्यात पाऊस आणि गारपिटीमुळे पपईच्या बागाही उद्ध्वस्त झाल्या आणि त्यामुळे शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले होते. पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. धाराशिवच्या उमरगा परिसरात गारांचा पाऊस पडला. अवकाळी पावसानं फळबागा आणि आंब्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे. गारांचा पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या फळबागांचं नुकसान झालेलं आहे. धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील तुगावात शेतकरी विवेक हराळकर यांच्या आंबा बागेचं वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं मोठं नुकसान केलंय. जनावरांसाठी ठेवलेला कडबा देखील भिजून मोठं नुकसान झालेलं आहे. आंब्याच्या कैऱ्या खाली पडून जवळपास तीन लाख रुपयांचं नुकसान झाल्यानं शेतकरी हराळकर हवालदिल झाले आहेत. एका महिला शेतकऱ्याच्या आक्रोशानं सध्या हिंगोली जिल्हा कळवळलाय.
आंबे हे केळी पाहून लय वाईट वाटलं.
वसमत तालुक्यातील गिरगाव या परिसरामध्ये शिलाबाई नादरे यांच्या बागायती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय.
काय करावं, मला काही सुधरत नाही.
तीस वर्षांपूर्वी त्यांनी लावलेली बाग अक्षरशः उद्ध्वस्त झाली.
काय करावं ते काही सुधरेना झाले. माझी काय करू, मला काही समजेना झालं, सुधरेना.
माझ्याकडे मंगळसूत्र सोडून आता काहीही उरलेलं नाही असं म्हणत महिला शेतकरीनं टाहो फोडलाय.
लेकरासारखं झोपलं रे बाबा याला. हं? कुठं ठेवला तुम्ही?
केवढ्याले झाडं केलेत बापा.
भंडाऱ्याच्या लोभी चांदमारा परिसरामध्ये शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करत उन्हाळी शेतीला पाणी पुरवावं लागतंय. विजेचा पुरवठा अपुरा होत असल्यामुळे शेती ओलीतही होत नाहीये. तर रात्री बारा ते एक वाजता विजेचा पुरवठा केला जातो आणि अशात वन्य प्राण्यांची भीती असते, म्हणूनच सकाळच्या वेळेस वीज देण्याची मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
बागायतदार जे ते आता या मोसंबीवर जेसीबी चालवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जालन्यामध्ये मोसंबी उत्पादक हतबल झालेले आहेत. पाण्याअभावी अनेक मोसंबी उत्पादकांनी आपल्या मोसंबीच्या बागांवर जेसीबी चालवलेला आहे.
मी सध्या अंबड तालुक्यातील शिराढोण या गावामध्ये आहे आणि हा जे शेतकरी याने जवळपास दोन एकर वरती जे आहे मोसंबीची लागवड केलेली होती आठ वर्षापूर्वी आणि आता पाणी नसल्यामुळं कुठेतरी झाडं वाळू लागलेली आहेत आणि त्यामुळं या शेतकऱ्यानं दोन एकर.
एप्रिलच्या सुरुवातीलाच पाणी पातळीत घट झाल्यानं जिल्ह्यातील मोसंबी उत्पादक शेतकरी अडचणीत सापडले आहेत. सोलापूर शहरात ठिकठिकाणी दूषित पाणी पुरवठा होतोय. सामना बातमी दाखवताच महापालिका ॲक्शन मोडवर आलेली आहे. उचनगर भागातील दूषित पाणी पुरवठ्याची कारणंही आता शोधली जात आहेत. दूषित पाणी पुरवठा का होतोय हे शोधण्यासाठी म्हणून रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. जुन्नर तालुक्यातील आदिवासी बहुल मांडवे गावावर पाण्याचं भीषण संकट उभं राहिलं आहे. मात्र असं असताना ऐन उन्हाळ्यात गावातील एकमेव जलस्रोत असणाऱ्या शिवकालीन टाकीत अज्ञात व्यक्तीनं विषारी कीटकनाशकं टाकली आहेत. त्यामुळे संपूर्ण गाव पाण्यामुळे अडचणीत सापडलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील सात तलाव कोरडेठाक पडले आहेत आणि त्यामुळे या परिसरात पाणी टंचाईचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. याशिवाय त्रेचाळीस प्रकल्पांमधील उपयुक्त पाणीसाठा जोत्याखाली गेलेला आहे. उन्हाच्या तीव्रतेनं तलावामधील पाण्याचं बाष्पीभवन होऊन पाण्याच्या पातळीमध्ये घट निर्माण होतीये. नंदुरबारमध्ये सातपुड्याच्या दुर्गम भागातील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. जलजीवन मिशन अंतर्गत बांधण्यात आलेल्या विहिरींनी तळ गाठलाय आणि त्यामुळे आदिवासी बांधवांना पाण्यासाठी अनेक किलोमीटर पायपीट करावी लागते. अलिबाग तालुक्यातील पिण्याच्या पाण्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. सत्तेचाळीस गावं आणि तेहतीस आदिवासी वाड्यांना पाणी पुरवठा करणाऱ्या उमटे धरणाच्या पाण्यानं तळ गाठलाय. धरणामध्ये जेमतेम वीस टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यावर दोन महिने पाणी पुरवठा कसा करणार असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. यवतमाळ शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या निळोणा आणि चोपडोह या धरणामध्ये साठ टक्के इतका पाणीसाठा आहे. हा पाणीसाठा सध्या पुरेसा असला तरी वेळेत पाऊस न आल्यास पाणी पुरवठ्यामध्ये अडचण येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहरवासियांना आता पाणी जपूनच वापरण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं कर्जमाफीची वारी महायुती सरकारच्या दारी हे अनोखं आंदोलन पुकारलेलं आहे. लोणार तहसील कार्यालयावर वारकऱ्यांच्या वेशात शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन सरकारला दिलं. पंधरा दिवसांमध्ये मागण्या पूर्ण न केल्यास मुंबई ते नागपूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
बीडमध्ये गॅस दरवाढीच्या विरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसैनिक महिलांनी चुलीवरच भाकरी थापत सरकारचा निषेध केलेला आहे. सरकारनं तत्काळ ही महागाई कमी करावी, अन्यथा याही पेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा या महिला आंदोलकांनी दिलेला आहे. एन एच एम मध्ये निधीचा ठणठणाट असल्यानं अमरावतीमध्ये तीन हजार कर्मचाऱ्यांचं वेतन दोन महिन्यांपासून रखडलंय आणि त्यामुळे जिल्हा परिषदेच्या डॉक्टर्स, नर्स यांनी आंदोलन केलं. या सर्वांना गेल्या दोन महिन्यांपासून वेतनाविनाच काम करावं लागतंय. मार्च संपून एप्रिलचे दहा दिवस लोटले तरी देखील पगार अद्यापही करण्यात आलेला नाही. जालन्यातील घनसावंगी तहसील कार्यालयासमोर रयत क्रांती संघटनेनं लाक्षणिक आंदोलन केलंय. यावेळेस त्यांनी त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन केलं. तसंच राज्यातील शेतकऱ्यांची लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी मागणीही रयत क्रांतीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. सांगलीमध्ये गॅस दरवाढीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आघाडीनं आंदोलन केलं. केंद्र सरकारनं तातडीनं दरवाढ रद्द करावी अशी मागणी यावेळेस त्यांनी केलेली आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी छावा क्रांतीवीर सेना आक्रमक झाली. येत्या दहा मे पर्यंत सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, अन्यथा मंत्रालयावर मोर्चा काढू असा इशारा छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर यांनी दिलेला आहे. नांदेडमध्ये वाघाळा पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी भीम जयंतीजवळ येऊन देखील कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळत नसल्यानं आंदोलन केलंय. संतप्त कर्मचाऱ्यांनी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त गिरीश कदमांच्या दालनासमोर घोषणाबाजी करत ही आंदोलन केलेलं आहे. मावळच्या चावसर ग्रामपंचायतीमध्ये पाणी सोडणाऱ्या कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार उघडकीस आलेला आहे. चार चार दिवस नागरिकांना पाणीच सोडलं जात नसल्यानं नागरिकांनी पंचायत कार्यालयावर मोर्चा काढत बीडीओला घेराव घातला आणि यावेळेस संबंधित कर्मचाऱ्यावर एफ I R दाखल करण्याची सूचना दिली आणि दोन दिवसात पाण्याचा प्रश्न सुटेल असं आश्वासन बीडीओनं दिलेलं आहे. आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील परिसरात शेतामध्ये दिवसाढवळ्या बिबट्या मादीच्या वावरानं खळबळ माजलेली आहे. या बिबट मादीनं नुकतंच बछड्यांना जन्म दिलेले असून भुकेलेल्या अवस्थेत ती शिकारीच्या शोधात शेतामध्ये मुक्तपणे संचार करते आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
लातूर शहरात पोलिसांनी अठ्ठावीस कॅफे शॉपवर कारवाई केली. कॅफे शॉप मालकांनी बंदिस्त कंपार्टमेंट तयार करत असल्याचं निदर्शनास आल्यानं पोलिसांनी छापा टाकला. दरम्यान नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केलेली आहे. बुलढाण्यामधल्या जळगाव जामोद शहरातील अतिक्रमण काढायला सुरुवात झाली आहे. गोरगरिबांचं अतिक्रमण काढण्यात येत असल्यानं रोष वाढलेला आहे. धनदांडग्या आणि राजकीय लोकांचं अतिक्रमण काढण्यात येत नसल्यानं सामान्यांनी रोष व्यक्त केला. सर्वांसाठी नियम एकच लागू करावा अशी नगर परिषदेकडे मागणी करण्यात आलेली आहे. भिवंडीतील धोकादायक इमारत दुर्घटनांच्या घटना पाहता आतापर्यंत नव्वदहून अधिक जणांचा मृत्यू झाला आहे. पालिका क्षेत्रातील एक हजार चारशे चव्वेचाळीस इमारती धोकादायक आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर शहरातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींवर पालिका प्रशासनानं कठोर कारवाई करा टाळावी अशी आता नागरिकांची अपेक्षा आहे. बातमी गुजरा गुजरातमधून समोर येते. सुरतमधील निवासी टॉवरला भीषण आग लागलेली आहे आणि यावेळेस पन्नास जणांना वाचवण्यात आलेलं आहे. गुजरातमधील सुरतमध्ये वेसू परिसरात असलेल्या हॅपी एक्सेलेन्सिया या निवासी टॉवरला शुक्रवारी सकाळी लागलेल्या भीषण आगीतून किमान पन्नास जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. आगीच्या या तीव्रतेमुळे घबराट निर्माण झाली होती आणि मोठ्या प्रमाणात आपत्कालीन मदत कार्य हाती घेण्यात आलं होतं. सकाळी आठ वाजेच्या सुमारास उंच इमारतीच्या आठव्या मजल्यावर आग लागली आणि ती लवकर वरच्या मजल्यापर्यंत पसरली होती. त्यामुळे बहुमजली इमारतीच्या किमान तीन मजल्यांवर याचा परिणाम झालेला आहे. घटनास्थळावरील व्हिडिओमध्ये इमारतीच्या वरच्या मजल्यावरून धुराचे प्रचंड मोठे लोट बाहेर येत असल्याचं दिसून आलेलं आहे. तर आपत्कालीन पथकं आग आटोक्यात आणण्यासाठी आणि रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी आणण्यासाठी अथक परिश्रम घेत होते. या घटनेनंतर सुरत अग्निशमन आणि आपत्कालीन सेवांनी तत्काळ मदत केली आणि घटनास्थळी अनेक अग्निशमन गाड्याही तैनात झाल्या आणि लोकांना सुखरूप बाहेर काढलं.
काळजाचा थरकाप उडवणारी अशी ही दृश्य आहेत. या लहान लहान लेकरांना कशा पद्धतीनं रेस्क्यू करण्यात आलं त्याची ही दृश्य आहेत. रेस्क्यू करणाऱ्यांचा खरंच त्यांच्या धाडसाचं कौतुक करायलाच हवं. या अग्नितांडवामधून पन्नासहून अधिक लोकांना वाचवण्यात आलेलं आहे. लोकांनी अक्षरशः इमारतीतून उड्या देखील मारल्या. जीव वाचवण्यासाठी या ठिकाणी कशा पद्धतीनं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलं त्याची ही अंगावर काटा आणणारी अशी ही दृश्य. पाहूया आता उर्वरित छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टर. धुळ्यातील अवैध दारू अड्ड्यांवर पोलिसांनी कारवाई केली. कुळथे आणि हरणमाळ या परिसरातील तीन अवैध दारू भट्ट्या ज्या आहेत त्या उद्ध्वस्त करण्यात आलेल्या आहेत. या कारवाईमध्ये पोलिसांनी एक लाखांची दारू, रसायन आणि साहित्य जप्त करून नष्ट केलेलं आहे. चाळीसगावच्या नागद रोड मिरची बाजारामध्ये मोठी आग लागली. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. जळगावात गुढे फाट्यावर असलेल्या शेतकऱ्याच्या दोन झोपड्यांना आग लागली. या आगीमध्ये शेळीच्या एक सोळा पिलांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. आगीमध्ये शेतकऱ्याचं एक लाख रुपयांचं नुकसान झालं. मात्र आग कशामुळे लागली हे अद्यापही अस्पष्ट आहे. बारामती तालुक्यातील कोऱ्हाळे खुर्द येथील सोळा वर्षीय मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. अंकिता कडाळे असं आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव आहे. काही मुलांकडून तिला मानसिक त्रास दिला जात असल्याची माहिती तिच्या कुटुंबियांनी दिली. या त्रासाला कंटाळून अंकितानं आत्महत्येचा निर्णय घेतल्याचं कळतंय. सोलापूर जिल्ह्यात प्रेमसंबंधांमध्ये अडसर ठरणाऱ्या आईचा मुलानंच खून केला आहे. रमेश कळसकोंडा असं आरोपीचं नाव आहे. अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यामध्ये रमेश आणि त्याच्या प्रेयसी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कराड तालुक्यातील वाठार गावात पाच वर्षीय बेपत्ता मुलीचा खून करण्यात आला. खून झालेल्या मुलीचं नाव संस्कृती जाधव असं आहे. या मुलीचा घटनास्थळी रात्रभर पोलिसांकडून ड्रोनद्वारे शोध सुरू होता. पहाटे पाच वाजता या मुलीचा मृतदेह सापडला आहे. सोलापूरहून तेलगावला निघालेल्या एसटीला टिप्परनं धडक दिलेली आहे. या अपघातात दोन्ही वाहन चालकांसह सात जण जखमी झाले. एसटी चालकाच्या प्रसंगावधानामुळे प्रवाशांचे जीव वाचलेले आहेत. एसटीमध्ये चाळीस प्रवासी असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. हा अपघात निंबर्गी गावाजवळ घडलेला आहे. पुण्यातील एका व्यावसायिकाला थेट पाकिस्तानातून धमकीचा कॉल आला. कॉल करणाऱ्यानं या व्यावसायिकाकडे पाच कोटींची खंडणी मागितली. पुण्यातील उच्चभ्रू परिसरात ओळखल्या जाणाऱ्या बोट क्लब रोडवर हा सगळा व्यव-, प्रकार घडलेला आहे. या व्यावसायिकानं कोरेगाव पोलीस स्थानकामध्ये अज्ञाताच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे.
एका इसमाची गोळ्या झाडून हत्या केल्याची घटना पश्चिम बंगालमध्ये घडली होती आणि या प्रकरणातील एका आरोपीला पश्चिम बंगाल पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर दुसरा आरोपी सिराज शहा हा पसार झाला होता. सिराज डोंबिवलीमध्ये लपून बसल्याची माहिती पश्चिम बंगाल पोलिसांनी मानपाडा पोलिसांना दिलेली आहे. तत्काळ पोलिसांनी सापळा रचला आणि सिराजला बेड्या ठोकल्या. अहिल्यानगरात बनावट दिव्यांग प्रमाणपत्राप्रकरणी दोन जणांना अटक करण्यात आलेली आहे. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना हाताशी धरून कर्णबधीर असल्याचं बनावट अपंग प्रमाणपत्र मिळवण्यात आलं आणि या प्रकरणी जिल्हा रुग्णालय प्रशासनाचे डॉक्टर साहेबराव डवरेंनी दिलेल्या फिर्यादीवरून सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंता त्यांच्या दोन साथीदारांना लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलेली आहे. जलजीवन मिशन योजनेच्या कामाचं बिल काढण्यासाठी कंत्राटदाराकडे चार लाखांची मागणी करण्यात आली होती आणि या प्रकरणी संबंधित कंत्राटदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून सापळा रचत त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. कल्याणमध्ये पादचारी तरुणाचा मोबाईल हिसकावून पळणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी अटक केली. हंजला खान असं या चोरट्याचं नाव आहे. माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचत हंजलाला बेड्या ठोकलेल्या आहेत. त्याच्याकडून दोन मोबाईल आणि एक दुचाकी हस्तगत करण्यात आलेली आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणाला पुजारी मंडळानं वाचा फोडली, मात्र आता पुजाऱ्यांचीच भारतभर बदनामी सुरू असल्याची खतखत पुजारी मंडळानं बोलून दाखवली. जिल्हाधिकारी आणि मंदिर संस्थानाच्या अध्यक्षांनी यात लक्ष घालून दोषी पुजाऱ्यांवर कारवाई करावी, आम्ही देखील त्यांना साथ देऊ असं इतर पुजाऱ्यांनी म्हटलेलं आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये नाव घेण्याच्या भीतीनं तुळजापुरातून जळ जवळपास शंभर लोक गायब झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आतापर्यंत पस्तीस आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि यामधील चौदा आरोपींना अटक करण्यात आली आहे. प्रशांत कोरटकरची कोल्हापूरच्या कळंबा जेलमधून सुटका झाली. सोळा दिवसांनंतर कोरटकर जेलच्या बाहेर आलाय. दोन दिवसांपूर्वी त्याला जामीन मंजूर झाला होता, मात्र आज त्याची तुरुंगातून सुटका झालेली आहे. पोलीस अधिकारी अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणाचा फैसला एकवीस एप्रिल रोजी होणार आहे. गेल्या काही वर्षांपासून या प्रकरणाची सुनावणी अलिबाग आणि पनवेल सत्र न्यायालयात सुरू होती. या प्रकरणामध्ये अतिरिक्त सत्र न्यायाधीश के जी पालदेवार यांच्याकडून आरोपींना शिक्षा सुनावण्यात येणार होती. मात्र या प्रकरणाचा फैसला आता एकवीस एप्रिल रोजी पुढे ढकलण्यात आलेला आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादमध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. खुलताबादमध्ये सहाशे पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. हनुमान जयंतीच्या निमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी होण्याची शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पोलीस अलर्ट मोडवर आहेत. नागपुरात दुचाकीवरून विना हेल्मेट जाणाऱ्या पोलिसाची दादागिरी पाहायला मिळाली आहे. एका नागरिकानं पोलिसाचा विना हेल्मेट जातानाचा व्हिडिओ काढला आणि नियमाची आठवण करून दिली. या रागातून पोलिसानं शिवीगाळ आणि मारहाण केलेली आहे. नागपुरातील जरीपटका ते मानकापूर भागातील हा व्हिडिओ असल्याचं बोललं जात आहे. प्रसूतीनंतर झालेल्या बाळंतिणीला खोली साफ करावी लागल्याच्या प्रकरणाची गंभीर दखल प्रशासनानं घेतली आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने यांनी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक, इन्चार्ज सिस्टर, सफाई कामगारांना या प्रकरणामध्ये जबाबदार धरलं. वैद्यकीय अधीक्षकांसह सफाई कर्मचाऱ्यांनी कारवाईला सामोरं जा अशा कठोर शब्दात खडे बोलही सुनावण्यात आले आहेत. स्वारगेट बस स्थानकामध्ये घडलेल्या अत्याचार प्रकरणातील सव्वीस वर्षीय पीडित तरुणीला राज्य सरकारच्या मनोधैर्य योजनेअंतर्गत तीन लाख रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली. ही रक्कम लवकरच पीडित तरुणीला प्रदान केली जाणार असल्याची माहिती आहे. टोरेस घोटाळ्यातील जप्त मालमत्तेचा लिलाव करून गुंतवणूकदारांचे पैसे परत देण्याच्या मुंबई पोलिसांच्या प्रयत्नांना वेग आलाय. जप्त मालमत्तांचा लिलाव करण्यासाठी म्हणून कोर्टानं मंजुरी दिलेली आहे. लवकरच जप्त मालमत्तेचा लिलाव केला जाणार अशी माहिती आर्थिक गुन्हे शाखेनं दिलेली आहे. लाखो मुंबईकरांना टोरेस कंपनीनं गंडा घालत त्यांची फसवणूक केली होती. नाशिकमध्ये क्रिप्टोकरन्सी गुंतवणुकीच्या नावाखाली एक्क्याऐंशी लाख रुपयांची फसवणूक झाली. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यामध्ये सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बिटकॉइन आणि इतर क्रिप्टोकरन्सीमध्ये दुप्पट परतावा देण्याचं आमिष दाखवण्यात आलं होतं. दरम्यान सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बाप जर मुलींवर बलात्कार करत असेल तर मुलींनी अशा बापाचा खूनच करावा असं खळबळजनक वक्तव्य अभिनेत्री अलका कुबल यांनी केलं आहे. तर महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी आपल्या देशातही आखाती देशांप्रमाणे कठोर कायदे असायला हवेत असं आवाहन अलका कुबल यांनी केलं आहे.